नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या नवव्या म्हणजेच गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनु राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार आपण जाणून घेणार आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता लक्ष या संपूर्ण महिन्यावर व करू शकता परिपूर्ण नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर जाणून घेऊया या नोव्हेंबर महिन्यात आपल्या धनु राशीसाठीचे ग्रहयोग कसे असणार आहेत, कशी असणार आहे या महिन्याची स्थिती आणि परिस्थिती. या महिन्यात आपल्या राशीचा स्वामी ग्रह गुरु हा कुंडलीच्या आठव्या घरात परंतु त्याच्या उच्च राशीत कर्क राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे. कुंडलीतलं आठवं घर हे काहीसं अशुभ परिणाम देणारं असल्यामुळे विवाहासारख्या मंगल कार्याचे आपल्या राशीच्या मंडळींसाठी मुहूर्त काढण्यासाठी हा कालखंड तितकासा प्रशस्त राहणार नाही. गुरुग्रह या आठव्या घरात अर्थात पाच डिसेंबरपर्यंत राहणार आहे. तोपर्यंत विवाहासारख्या मांगलिक कार्याचे मुहूर्त शक्यतो या काळात काढू नये. परंतु असं असलं तरी हा गुरुग्रह मात्र त्याच्या उच्च राशीत कर्क राशीमध्ये असणार आहे, त्याचा लाभ अवश्य होणार. याचा लाभ शिक्षण, नोकरी, व्यवसाय यासाठी परदेश गमनाची संधी मिळवण्यासाठी उत्तम होताना दिसेल. तेव्हा अशा काही विचारात, प्लॅनिंगमध्ये असाल, कृतीमध्ये असाल तर त्या दृष्टीने अवश्य आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवू शकता, निर्णय घेऊ शकता. तसेच या गुरुग्रहाची जी दृष्टी आहे ती अत्यंत शुभ अमृतमयी दृष्टी समजली जाते. अशी ही शुभ दृष्टी, कारण तो शुभ राशीमध्ये आहे, ही या काळामध्ये कुंडलीच्या बाराव्या, दुसऱ्या आणि चौथ्या घरावर पडत आहे. हे बारावं घर म्हणजेच आध्यात्मिक प्रगती, साधना, उपासना यासाठी अत्यंत अनुकूल परिस्थिती, वातावरणाचा लाभ त्यामुळे आपल्याला अनुभवता येणार आहे. तेव्हा या काळात काही लांबच्या धार्मिक यात्रा करणार असल्यास उत्तम राहील. कामानिमित्ताने परदेश गमन सुद्धा याच घरावरून अभ्यासतात, तीही संधी आपण अवश्य घेऊ शकता. दुसरं घर ज्याच्यावर गुरुग्रहाची दृष्टी आहे ते म्हणजे धनस्थान, कुटुंबस्थान, वाचास्थान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे जी मंडळी आध्यात्मिक धार्मिक प्रवचनं, शिक्षण क्षेत्र, बोलण्याच्या किंवा भाषेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे त्यांच्या कार्याचा विस्तार होण्याची संधी आणि करण्याची संधी सुद्धा मिळणार आहे. कुटुंबाची साथ सुद्धा आपल्या कार्याला अत्यंत उत्तम मिळत राहील. कौटुंबिक कार्यातली यशस्वी पदार्पण करण्याची संधी मिळेल. हे धनस्थान असल्यामुळे नवीन आर्थिक स्रोत सुद्धा विविध मार्गाने वाढताना दिसतील. तर चतुर्थ स्थान म्हणजे सुखस्थान, या स्थानावर पडणाऱ्या शनिग्रहावर गुरुग्रहाची दृष्टी पडते, त्यामुळे दीर्घकाळ चालणारी मोठी कामं मिळवण्याची संधी दाखवत आहे. तर ज्यांना आपल्या कार्यक्षेत्रात भविष्याचा विचार करून लॉंग टर्मसाठी काही निर्णय घ्यायचे आहेत, गुंतवणूक करायची आहे, ज्याचा आवाका फार मोठा आहे, अशा विषयांचे निर्णय आपण मंडळी या काळात घेण्याचं नियोजन धाडस करू शकता. अर्थात योग्य मार्गदर्शन घ्या, माहिती घ्या, परिपूर्ण नियोजन करून नंतर निर्णय घ्या. शिवाय ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभ किंवा वारसा हक्काने मिळणारे धन असा जर योग असेल तर त्यांच्यासाठी हा कालखंड मात्र जॅकपॉट म्हणायला हरकत नाही, शुभ परिणाम देणारा राहील. सासूरवाडीकडून सुद्धा अनुकूल अशी साथ मिळेल. तसेच जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्या कार्याचा पसारा सुद्धा वाढायला मदत मिळेल. त्यांच्यासाठी सुद्धा काही नवीन लाभाच्या चांगल्या संधी निर्माण होताना दिसतील. तेव्हा अशा संधीवर लक्ष ठेवा आणि संधी आली तर ती अवश्य घेऊ शकता. शुक्र ग्रह सुद्धा या महिन्यात सव्वीस नोव्हेंबर पर्यंत लाभस्थानातून त्याच्या स्वराशीत म्हणजे तूळ राशीमध्ये राहणार असल्यामुळे आर्थिक व्यवहार या काळात सुरळीत व्हायला शुक्राची सुद्धा मदत मिळेल. नवीन घर घेणं, जुन्या घराच्या खरेदी विक्रीचे प्रयत्न करणं किंवा विक्रीसाठी प्रयत्न करणं, घर बांधणीसाठी जागा घेणं, नवीन घरात पदार्पण करणं, तसेच वाहन खरेदी करणं यासाठी गुरु, शुक्र, शनी या ग्रहांचे योग या महिन्यात आपल्याला शुभ परिणाम वाढवणारे आणि देणारे राहतील. मात्र कुंडलीच्या बाराव्या घरात म्हणजे व्ययस्थानामध्ये आपल्या कर्मस्थानाचा स्वामी ग्रह बुध ग्रह हा तेवीस नोव्हेंबर पर्यंत राहणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी लागणारी जी काही कागदपत्र असतात, लिखापडी असते, त्या संदर्भात मात्र थोडं काळजीने वागा. शक्य तिथे योग्य जाणकार अशा वकिलांचा सल्ला घ्यायला विसरू नका, कारण पहिल्या पंधरवड्यात रवी ग्रह लाभस्थानात त्याच्या नीच राशीत तूळ राशीत राहणार आहे, ज्यामुळे सरकारी नियमांची पायमल्ली, कागदपत्रांमधील अर्धवटपणा आपल्या हातातोंडाशी आलेला चांगला घास पाडू शकतो. तेव्हा चांगल्या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी कामामधली सावधानता आणि तत्परता या महिन्यात आपल्या राशीला महत्त्वाची राहणार आहे. या महिन्यामध्ये मंगळ ग्रह सुद्धा त्याच्या स्वराशीमध्ये परंतु बाराव्या म्हणजे व्ययस्थानात राहणार आहे, ज्यामुळे मुलांशी संवाद साधताना थोडं सामंजस्य बाळगून आपल्याला संवाद साधायचा आहे. तर या मंगळ ग्रहाची दृष्टी सातव्या घरावर पडत असल्यामुळे पती पत्नीमधील संबंध सुद्धा बारीक सारीक गोष्टींवरून विस्कटणार नाहीत, बिघडणार नाहीत, याची सुद्धा काळजी घ्यायची. शक्यतो राग लोभ सांभाळायचे आहे. आरोग्याचा विचार केला तर पित्त, रक्तदोष, उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, हृदयविकार या संदर्भात आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. तर वाहन चालवताना सुद्धा या महिन्यात थोडं काळजीपूर्वक राहा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अगदी विस्तृत पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असेल, सूक्ष्म पद्धतीने करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हा मेसेज आम्ही आपल्याला फॉरवर्ड करतो, तो अवश्य जाणून घ्या, माहिती करून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा अगदी सहजरित्या आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात गुंतवणुकीचा विचार करत असाल तर आपल्यासाठी F M C G, I T, finance, chemical, logistic हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, त्यामुळे संयम ठेवून ट्रेडिंग करायचं आहे. तर मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागात, ते म्हणजे थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. महिन्याची सुरुवात आपल्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक राहणार आहे. एक ते सहा नोव्हेंबर पहिले सहा दिवस उत्तम दिवस राहतील महत्त्वाच्या कामासाठी. नवीन लोकांच्या गाठी भेटी, नव्याने कामाची सुरुवात करणं यासाठी, कार्याच्या अनुषंगाने काही लहान मोठे प्रवास करायला लागले तर अवश्य करा, त्यातही फायदा राहील. कार्यामध्ये भावंडांची साथही उत्तम मिळेल. घरगुती मुद्द्यांवर मधल्या काळात थोडी चिंता वाढताना दिसेल, मात्र घरासाठी नवीन गोष्टींची खरेदी करणं हे दिवस शुभ राहतील. भूमी, भवन यांच्या खरेदीमध्ये गुंतवणुकीसाठी निर्णय अवश्य घेऊ शकता. त्यामुळे थोडीशी धावपळ आणि दगदग मात्र वाढणार आहे. गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार, भांडवलदार यांच्यासाठी सुद्धा हे सहा दिवस अत्यंत शुभ आणि अनुकूल अशा वातावरणाची निर्मिती करतील, जे आपल्याला यशाकडे घेऊन जायला मदत करतील. महत्त्वाचे इंटरव्ह्यू असल्यास घेतलेली मेहनत वाया जाणार निश्चित नाही. नवीन गुंतवणूक करण्यासाठी, नवीन आर्थिक लाभ मिळवण्यासाठी सुद्धा संधी मिळेल. खरेदी, विक्री, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग अशा सगळ्यात चांगल्या गोष्टींसाठी हे दिवस अनुकूल राहतील. पुढे येणारे दोन दिवस सात आठ नोव्हेंबर इथे मात्र थोडीशी दगदग आणि मानसिक त्रास सांभाळायचे आहेत, आरोग्य सांभाळायचं आहे, काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे, अर्थात सावधपणे. विरोधकांशी या काळात वाद घालत बसायचे नाही, थोडं शांत राहायचं आहे.
नऊ दहा नोव्हेंबर पुन्हा एकदा विवाहाची बोलणी, कोर्ट कचेरीची कामं, व्यावसायिक निर्णय, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे दिवस शुभ राहतील. अकरा बारा नोव्हेंबर समाजातील, कुटुंबातील वादावादीपासून थोडं स्वतःला लांब ठेवायचं आहे. या काळात थोडे मानसिक ताणतणाव आणि दगदग काही नाही म्हटलं तरी वाढताना दिसेल. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा दुर्लक्ष करू नका, पथ्य पाणी सांभाळा आणि लांबचे प्रवास करायचं काही कारणानिमित्ताने टाळता आलं तर अवश्य टाळा. तेरा ते एकोणीस नोव्हेंबर हे सात दिवस अत्यंत शुभ आणि भाग्याचे दिवस. धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक कार्याची सुरुवात करण्याच्या विचारामध्ये असाल तर अवश्य या काळात करू शकता. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला, कार्य, व्यवसाय यामध्ये काही निर्णय घ्यायचे असतील, पदार्पण करायचं असेल तर निर्णय घेऊ शकता. उत्तम दिवस, लाभाचे आणि आनंदाचे दिवस राहतील. काही थांबून राहिलेली कामं पुन्हा एकदा नवीन उत्साहात सुरू करण्यासाठी अवश्य विचार करू शकता. आपल्या या कार्यामध्ये मित्रपरिवार, घरातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ यांची साथ उत्तम मिळेल. वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबर महत्त्वाच्या व्यवहारासाठी थोडे प्रतिकूल दिवस असल्यामुळे सांभाळून काळजीपूर्वक व्यवहार करावे लागतील. आरोग्यसुद्धा सांभाळायचे, स्वतःचं आणि कुटुंबाचं सुद्धा. मात्र बाहेरगावी कामानिमित्ताने जाण्याची संधी घेऊ शकता. तेवीस ते तीस नोव्हेंबर महिन्याचे शेवटचे आठ दिवस नवीन कार्याचा आरंभ व विस्तार करण्यासाठी अत्यंत शुभ व अनुकूल दिवस राहतील. कुटुंबासाठी, स्वतःसाठी काही महत्त्वाचे आर्थिक निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य घ्या. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करायचे असतील अवश्य करा, फायद्यामध्ये राहा. पद, प्रतिष्ठा, समाजातील कार्यातील मान सन्मान प्राप्तीचे प्रसंग अनुभवायला मिळतील. भावंडांशी जुळवून घेतल्यास काही फायद्याची गणितं त्यांच्याबरोबर सुद्धा जुळायला मदत होईल. तर मंडळी, ही झाली नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यातला आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये गुरुग्रहाची साथ मिळवण्यासाठी गुरुग्रहाचा जो मंत्र आहे ओम गुरवे नमः हा रोज एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय सुद्धा वाचनामध्ये ठेवा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, खंबीर बनवण्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. अशाच आध्यात्मिक साधना आणि उपासना सामूहिक पद्धतीने करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी म्हणजे सांगली जवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये नऊ, दहा, अकरा शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसात करण्यात आलेलं आहे आयोजन. या कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी, आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य ही संपूर्ण माहिती जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओ सुद्धा प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंक याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तो व्हिडिओ सुद्धा पहा, ज्यामध्ये अगदी डिटेल माहिती दिलेली आहे या कार्यक्रमाची. तर मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची या नोव्हेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेलच लाईक करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं अप्रतिम संकलित केलेलं, त्याचा वापर कसा करायचा याच्या माहिती सकट असलेलं अतिशय सुंदर पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार, ज्यामध्ये सातशे ओव्यांमध्ये गुरुचरित्रातला सार महाराजांनी अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. हा ग्रंथ स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात, पारायण करू शकतात. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली, विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांची एकशे आठ नावं संकलित केलेलं आहे. एकशे हा सुद्धा एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, एकाग्रता, स्मरणशक्ती, अभ्यासातली गतिमानता वाढण्यासाठी, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली शुभ ऊर्जा, चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्यासाठी, तिचा प्रभाव वाढण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवू शकता. मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या राशीला सुखसंपन्नतेचा, चांगल्या आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये शनी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीची माहिती घ्यायला पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओला भेट द्या. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.